पारुंड्याच्या या कार्यक्रमाला बाबाराजे देशमुख या ठिकाणी आलेले आहेत. हे सगळे मित्रवर्ग त्यांच्या सोबत आहेत. आपण त्यांची काय भूमिका आहे या कार्यक्रमाबद्दल, त्यांना काय वाटतंय, आपण जरा जाणून घेऊया. काय सांगाल, तुमची आज इथं हजेरी आहे?
शिवगोरक्ष. आज भाविकांचा खूप मोठा मेळावा इथे जमलेला आहे. तालुका जुन्नर, गाव पारोंडे. इथला इतिहास असा आहे की या महाराष्ट्रातलं, भारतातलीच नाही तर महाराष्ट्रातली ही दक्षिण काशी म्हणून ओळखली जाते. तसं बघायला गेलं तर दक्षिण काशी भारतामध्ये खूप ठिकाणी आहे, पण इथलं महात्म्य असं आहे की इथून जवळच गुरु गोरक्षनाथांची टेकडी आहे आणि हा जो मठ आहे अनादी काळापासून, म्हणजे आजपर्यंत कोणच नाही सांगू शकत की या मठाची स्थापना कधीची आहे. ज्यावेळेस नाशिकचा कुंभ लागतो तर 8 दिवस कुंभ इथंही चालतो आणि अर्ध कुंभ ज्यावेळेस होतो देशामध्ये कुठं पण, त्यावेळेस झुंड इथं येत असते आणि इथं जी साधूंची जी झुंड असती ती इथून 32 शिराळा करत कर्नाटकच्या तिथे एक मोठा मठ आहे, त्या मठावरती जात असते. तर असंख्य खूप मोठ्या प्रमाणात नाथ भक्त इथं जमा होत असतात आणि हे जे स्थान आहे इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे त्यांनीही योग केलेला आहे. इथं मासाहेब जिजाऊंनी इथे जे शिवमंदिर आहे हेमाडपंथी, या मंदिरामध्ये काळभैरवनाथाची आणि जोगेश्वरी मातेची जी सुंदर अशी रेखीव मूर्ती आहे, इथे महासाहेबांनी नवस केला होता आणि तो नवस पूर्ण झाला होता. त्याच्यानंतर पेशवे काळामध्ये त्यांचं विशेष असं लक्ष या मंदिरावरती होतं. तर पुणे जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून खूप मोठ्या प्रमाणात शिवगोरक्ष भक्त, नाथ भक्त, हा जो नाथ संप्रदाय आहे आपला, हा जगातला सर्वात निर्मळ आणि भस्माची ताकद असणारा जगातला सर्वात शक्तिशाली असा पंथ आहे. तर या मठाचे मठाधिपती आहेत अजय नाथ महाराज. महाराजांची ख्याती खूप मोठी आहे. आता आम्ही तोंडाने सांगावा इतके आम्ही मोठे नाहीये, जो येईन त्याला प्रचिती आहे इथली. पण माझी एक विनंती असेल महाराष्ट्रातील तरुण वर्गाला की नाथ संप्रदायाशिवाय या कलियुगामध्ये गत्यंतर नाही, सुट्टी कुणालाच नाही. त्याच्यामुळे कलीचा अवतार हा दिवसेंदिवस वाढत चाललाय. ती कुठंतरी लोक बिघडत चालल्यात, नाती कळत नाही, माणसाला माणूस कळत नाही. त्याच्यामुळे माणसाला जर माणसामध्ये यायचं असेल तर त्यांनी नाथ संप्रदायामध्ये प्रवेश करावा. नाथांची विशेष अशी महिमा आहे, नाथांचं एक विशेष असं लक्ष नाथ भक्तांवरती असतं. त्याच्यामुळं नाथ पंथ आत्मसात करावा आणि नाथांची सेवा करावी. आणि विशेष करून जुन्नर तालुक्यात, पुणे जिल्ह्यातील हे जे जुन्नर तालुका, हे पारोंडे गाव आहे, या गावात माझी विनंती आहे तरुणांना या महाराष्ट्रातल्या की तुम्ही या इथे, इथे या मठामध्ये दर्शन घ्या. इथे दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला जो वेगळा आनंद आहे, असं म्हणतात इथं केलेला नवस पूर्ण होतो आणि तो खरंच होतो. इथून नंतर 32 शिराळा आहे. 32 शिराळ्यात तर साक्षात गुरु गोरक्षनाथ इथं बसलेले आहेत, इथेही बसले, तिथेही बसले. तर नाथ संप्रदाय हा जगातला सर्वात निर्मळ आणि पॉवरफुल, ताकदवान संप्रदाय आहे. तर लोकांनी ते चुकीचे कर्म, कुकृत्य सोडून देवाधिकांना पण वेळ द्या, कारण आपण धर्म, आपण हिंदू आहोत. आपला तसं बघायला गेलं तर आपला धर्म जगात सगळ्यात मोठा आहे.
त्याच्यामुळं धर्माची कुठंतरी एक पाठराखण करा आणि धर्म कसा जगेन आणि कसा वाढेन, धर्म संपवायची ताकद कुणात नाहीये हिंदूंचा. चांगले चांगले आले, या मातीत मिसळून गेले, धर्म आजही आहे. त्याच्यामुळं नाथ संप्रदायाला कनेक्ट व्हा या तरुण पिढीने. आणि इथं जो कार्यक्रम चालू आहे खूप सुंदर आणि इथल्या गाववाल्यांचं जे नियोजन आहे, मठाचं जे नियोजन आहे, असं नियोजन खूप कमी ठिकाणी असतं. खूप सुंदर असं नियोजन आहे. आणि उद्या शनिवार, उद्या नाथांचं एक मंदिर होतं इथं, नवनाथांच्या मूर्ती या मंदिरामध्ये आहे. त्याचं उद्या प्राणप्रतिष्ठापना होणार आहे त्या मंदिराची. त्याच्यामुळे या भागातल्या लोकांना जेवढ्यांना जमन तेवढ्यांनी या मंदिरात यावं. नाथांची प्रचिती आम्हाला आहे, आम्ही लहानपणापासून नाथपंथीच आहोत, नाथ भक्त आहोत. तुम्हीही व्हा, सर्वांनी या आणि आपला धर्म आणि आपला नाथपंथ वाढवा.
माणसाला माणसात राहायचं असेल तर नाथपंथाचा स्वीकार करायला हवा. संस्कार संस्कृती टिकवायची असेल तर नाथपंथामध्ये येणं गरजेचं आहे, अशा प्रकारचं आवाहन बाबाराजे देशमुख यांनी केलेलं आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Paronde.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.